अनंत ब्रह्मांड नायक भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या आठशे पाचव्या अवतार दिन निमित्त या ठिकाणी आपण सर्व एकत्रित आलेलो आहोत. राजकीय आणि धार्मिक अशा दोन्ही
ठीक आहे.
पद्धतीचं हे व्यासपीठ या ठिकाणी आपण अनुभवत आहोत. स्वामी श्री चक्रधर महाराजांचा अवतार दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत आणि त्या उत्साहासाठी आपण ही सभा आयोजित केलेली आहे. आणि म्हणून या आजच्या धर्मसभेचे अध्यक्ष परम आदरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय कवीश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर अमरावती निवासी श्री मोठे बाबाजी ज्यांची पावन उपस्थिती आपल्याला या ठिकाणी लाभली असे परम आदरणीय परमश्रद्धेय या संपूर्ण कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष विद्वतरत्न प्रातस्मरणीय आचार्य प्रवर उपाध्य कुलाचार्य रणैस निवासी निवासी बाबाजी, या धर्म ध्वजाचं आवरण ज्यांच्या हस्ते झाले असे परमादरणीय परमश्रद्धेय मकर भोका निवासी श्री बाबाजी, ज्यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकले असे परमादरणीय परमश्रद्धेय धुळा निवासी श्री बाबाजी, ज्यांचे नुकतेच विचार या ठिकाणी आपण ऐकले असे परमादरणीय परमश्रद्धेय जाळीचा देव निवासी श्री बाबाजी, या व्यासपीठावर उपस्थित परमादरणीय श्रद्धेय माहूर निवासी श्री बाबाजी, तसेच वरोरा निवासी बाबाजी, सुटाळा निवासी बाबाजी, मनसर निवासी बाबाजी, सर्व बाबाजींचे नावं या ठिकाणी घ्यावं, सर्व समोर बसलेल्या मंत मंडळीचे नावं घ्यावं, जेणेकरून माझे पापक्षय होतील असे सर्वांना चतुर्विध साधनांना संत महंतांना दंडवत करून या ठिकाणी स्वामींचं थोडक्यामध्ये एक विचार आपल्यासमोर मांडतो, कारण वेळ पुष्कळ झालेली आहे.
रवी ह्या इथपर्यंत घेतो ह्या हा. पाच लोक वाचे, सहा लोक.
वेळ वेळेचं भान ठेवता या ठिकाणी कुठल्या विषयाला जास्त हाताळणे योग्य नसते. स्वामी श्री महाराजांनी आम्हाला या लीळाचरित्राच्या माध्यमातून पावलोपावली असे जीवनमूल्य दिलेले आहे. एखाद्या थोर व्यक्तीची आपण जयंती अवतार दिन साजरा करतो तेव्हा त्यांनी दिलेले समाजाला समाजमूल्य जीवनमूल्य जे आहे ते अत्यंत महत्त्वाचे असतात. आमच्या स्वामींच्या चरित्रामध्ये जर आम्ही थोडा बहुत अभ्यास केला तर स्वामी पावला पावलावर अशा छोट्याशा प्रसंगावर असं सुंदर असं सखोल जीवन मूल्य आणि तत्व आपल्याला सांगून जातात.
इकडे इकडे इतके मोठे मोठे विद्वान लोक आहे, पण एक आमदार तयार नाही केला या लोकांनी.
स्वामींच्या चरित्राचा अवलोकन करताना आजही मला वेळ असला की मी एखादं चरित्र पुन्हा वाचतो, त्यातून काहीतरी नवीन आपल्याला मिळते.
याची वाद संपत्ती वाटली.
स्वामी श्री महाराजांचं एक पैठणचं मला सुंदर चरित्र दिसते की चरित्र बघा साधा आहे, पण स्वामी किती मोठं जीवन मूल्य त्यातून देऊन जातात. स्वामी पैठणला असताना केदाराच्या पश्चिम दिशेला एक लिंब आहे, त्या लिंबाच्या झाडाखाली येतात आणि तिथून गोदावरीचे दोन्ही अनंत ब्रह्मांड नायक भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या आठशे पाचव्या अवतार दिन निमित्त या ठिकाणी आपण सर्व एकत्रित आलेलो आहोत.
राजकीय आणि धार्मिक अशा दोन्ही
ठीक आहे.
पद्धतीचं हे व्यासपीठ या ठिकाणी आपण अनुभवत आहोत. स्वामी श्री चक्रधर महाराजांचा अवतार दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत आणि त्या उत्साहासाठी आपण ही सभा आयोजित केलेली आहे. आणि म्हणून या आजच्या धर्मसभेचे अध्यक्ष परम आदरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय कविश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर अमरावती निवासी श्री मोठे बाबाजी यांची पावन उपस्थिती आपल्याला या ठिकाणी लाभली असे परम आदरणीय परमश्रद्धेय या संपूर्ण कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष विद्वतरत्न प्रातस्मरणीय आचार्य प्रवर उपाध्य कुलाचार्य रणैस निवासी निवासी बाबाजी या धर्म ध्वजाचं आवरण ज्यांच्या हस्ते झाले असे परमादरणीय परमश्रद्धेय मकर धोका निवासी श्री बाबाजी ज्यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकले असे परमादरणीय परमश्रद्धेय धुळा निवासी श्री बाबाजी ज्यांचे नुकतेच विचार या ठिकाणी आपण ऐकले असे परमादरणीय परमश्रद्धेय जाळीचा देव निवासी श्री बाबाजी या व्यासपीठावर उपस्थित परमादरणीय श्रद्धेय माहूर निवासी श्री बाबाजी तसेच वरोरा निवासी बाबाजी, सुटाळा निवासी बाबाजी, मनसर निवासी बाबाजी, सर्व बाबाजींचे नावं या ठिकाणी घ्यावं, सर्व समोर बसलेल्या मंत मंडळीचे नावं घ्यावं, जेणेकरून माझे पापक्षय होतील असे सर्वांना चतुर्विध साधनांना संत महंतांना दंडवत करून या ठिकाणी स्वामींचं थोडक्यामध्ये एक विचार आपल्यासमोर मांडतो, कारण वेळ पुष्कळ झालेली आहे.
रवी हे इथपर्यंत घेतो. ह्या हा या यांची बी घ्या. पाच लोक वाचे, सहा लोक.
वेळ वेळेचं भान ठेवता या ठिकाणी कुठल्या विषयाला जास्त हाताळणे योग्य नसते. स्वामी श्री महाराजांनी आम्हाला या लीळाचरित्राच्या माध्यमातून पावलोपावली असे जीवनमूल्य दिलेले आहे. एखाद्या थोर व्यक्तीची आपण जयंती अवतार दिन साजरा करतो तेव्हा त्यांनी दिलेले समाजाला समाजमूल्य जीवनमूल्य जे आहे ते अत्यंत महत्त्वाचे असतात. आमच्या स्वामींच्या चरित्रामध्ये जर आम्ही थोडा बहुत अभ्यास केला तर स्वामी पावला पावलावर अशा छोट्याशा प्रसंगावर असं सुंदर असं सखोल जीवन मूल्य आणि तत्व आपल्याला सांगून जातात.
इकडे इकडे इतके मोठे मोठे विद्वान लोक आहे, पण एक आमदार तयार नाही केला यांना.
स्वामींच्या चरित्राचा अवलोकन करताना आजही मला वेळ असला की मी एखादं चरित्र पुन्हा वाचतो, त्यातून काहीतरी नवीन आपल्याला मिळते.
याची वाद संपत दिवस ना.
स्वामी श्री महाराजांचं एक पैठणचं मला सुंदर चरित्र दिसते की चरित्र बघा साधा आहे, पण स्वामी किती मोठं जीवन मूल्य त्यातून देऊन जातात. स्वामी पैठणला असताना केदाराच्या पश्चिम दिशेला एक लिंब आहे, त्या लिंबाच्या झाडाखाली येतात आणि तिथून गोदावरीचे दोन्ही